संघ मुख्यालयाबाहेर, कारण या ठिकाणी उदय तिमांडे सुद्धा आमचे प्रतिनिधी सोबत आहेत. गुड मॉर्निंग उदय. उदय, नुकतंच सरसंघचालक मोहन भागवत यांनी सुद्धा तिथे बाजूलाच असलेल्या मतदान केंद्रावर जाऊन आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे. नागपूरचा पारा जो आहे तो आता दिवस जसा जसा पुढे सरकणार तसा तसा पारा अधिक वाढणार आहे. मतदान केंद्रांवर सुद्धा मतदारांची संख्या ही सुद्धा वाढताना दिसली पाहिजे.
म्हणाली अगदी खरं आहे. पहिल्या टप्प्यामध्ये नागपूरचा समावेश यासाठी म्हणून केला जातो कारण नागपूर आणि विदर्भामध्ये जे आहे ती वाढती ऊन असतं आणि त्या उन्हाचा फटका मतदानाच्या टक्केवारीवर होऊ नये याकरिता निवडणूक आयोग दरवेळी जे आहे ते पहिल्या टप्प्यामध्ये नागपूरचा समावेश करत असतात. गेले काही दिवसांचा जर आपण विचार केला तर नागपूरचं तापमान हे अगदी एक्केचाळीस बेचाळीस डिग्रीपर्यंत गेलेलं आहे. त्यामुळे दुपारच्या वेळी मतदान करण्यासाठी मतदार बाहेर निघणार नाही ही खबरदारी घेण्यासाठी जे आहे ते निवडणूक आयोग असेल किंवा राजकीय पक्ष असेल यांनी खबरदारी घेतलेली आहे. अगदी सकाळी पहिले म्हणजे सात ते दहापर्यंत जास्तीत जास्त मतदान कशा पद्धतीने आटोपता येईल, त्यातही जे युवा मतदार आहेत किंवा जे ज्येष्ठ नागरिक आहेत की ज्यांना दुपारी मतदान करण्यासाठी गैरसोय होऊ शकते त्यांनी सकाळी मतदानाला बाहेर पडावं असं आवाहन जे आहे ते सर्वच राजकीय पक्षांनी प्रशासनाकडून केलं जातं आणि त्याला प्रतिसाद मिळत असल्याचं नागपूरमध्ये चित्र आहे. कारण सर्वच मतदान केंद्रांच्या बाहेर जे आहे ते मतदानासाठी रांगा लागल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. थोडा वेळ आधीच आपण पाहिलं होतं की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी जो आहे तो आपला मतदानाचा हक्क बजावला होता. अगदी पंधरा मिनिटं अगोदरच ते त्या मतदान केंद्रावर गेले होते आणि तिथे वेटिंग रूमवर थांबून त्यांनी सुरुवातीला आपला मतदानाचा हक्क बजावला. खरं तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि त्यांचा विचार मानणारा एक मोठा वर्ग.
हम्म हम्म अगदी बरोबर आहे तुषार. उदय, तुम्ही असे सोबत राहा. एक ब्रेकिंग बातमी आता आली आहे, ती म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नागपूर मुक्कामी असणार आहेत. वर्ध्यामधील प्रचार सभा आटपल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी नागपूरला मुक्काम करणार असल्याचं कळतंय. नागपूरच्या राजभवन इथं ते असणार आहेत. पंतप्रधान मोदींचा हा आजचा राज्यातला मुक्काम आहे. उद्या सकाळी नांदेड इथल्या सभेसाठी मग ते रवाना होतील. महाराष्ट्रामध्ये निवडणूक सुरू असताना मोदींचा नागपुरात मुक्काम हा राजकीय दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा मानला जातोय. जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाही उत्सवाला आज सुरुवात झालेली आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे रा-, राज्याच्या दौऱ्यावर असून नागपुरात ते आज मुक्काम करणार असल्याचं कळतंय. राजभवन इथं त्यांचा हा मुक्काम असणार आहे आणि उद्या सकाळी नांदेड इथं मोदींची सभा आयोजित करण्यात आली आहे. पुन्हा एकदा जाऊयात आमचे प्रतिनिधी उदय तिमांडे यांच्याकडे. उदय, पंतप्रधान मोदी आज महाराष्ट्रात येत आहेत. आजपासून देशामध्ये लोकशाहीला सुरुवात झाली, लोकशाहीचा उत्सव साजरा करतो केला जातोय. त्याच पार्श्वभूमीवर पंतप्रधानांचा हा महाराष्ट्र दौरा अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्यात आज नागपूरचा मुक्काम.
म्हणाली अगदी खरं आहे. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहेत ते महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. त्यांची आज संध्याकाळी जे आहे ते वर्धेमध्ये वर्धा आणि अमरावती लोकसभा मतदारसंघासाठीची सभा होणार आहे आणि ती सभा आटोपल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज नागपूरला मुक्कामी येणार आहे. ते वर्धेची सभा आटोपल्यानंतर नागपूर इथं येणार आहे आणि नागपूरच्या राजभवन इथं नरेंद्र मोदी यांचा जो आहे तो मुक्काम असणार आहे. त्या दृष्टीनं प्रशासनानं सगळी आवश्यक जी आहे ती तयारी केलेली आहे. आज रात्री पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा नागपूरला मुक्काम असेल आणि उद्या सकाळी नऊ वाजता ते त्यांच्या पुढील कार्यक्रमासाठी नांदेड इथं रवाना होणार आहे. आज आपण पाहतोय की पहिल्या टप्प्याचं मतदान नागपूरमध्ये होत आहे. राज्यात लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजायला लागलेले आहेत. उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे आणि या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा नागपूरमधला हा मुक्काम नक्कीच राजकीयदृष्ट्या जो आहे तो अतिशय महत्त्वाचा असणार आहे. ज्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा नागपूरला मुक्काम असेल त्यावेळी राज्यातले भाजपचे जे ज्येष्ठ नेते आहेत, त्यात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे असेल, असे महत्त्वाचे नेते देखील नागपूरमध्ये असणार आहे. त्यामुळे आज या सगळ्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर
अगदी बरोबर, त्यामुळे या पार्श्वभूमीवर पंतप्रधानांचा हा दौरा अतिशय महत्त्वाचा मानला जातो.